सत्तेच्या खेळात पुन्हा एकदा रणधुमाळी सुरू. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका आणि प्रश्न एकच, तुमच्या मनातला खरा नगरसेवक, खरा नगराध्यक्ष कोण? विकासाच्या गप्पा पुरे झाल्या. आता वेळ आलेली आहे विकासाची सत्यता तपासण्याची. आम्ही येत आहोत तुमच्या गावात, तुमच्या रस्त्यावर, तुमच्या समस्या म्हणून, तुमचा आवाज म्हणून. तयार आहात? कारण येत आहे आपल्या हक्काचं चॅनल शिवसिद्ध न्यूज चॅनल.
नमस्कार, मी रोहन साजने. अ, शिवसिद्ध न्यूज चॅनेलच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण हातकणंगलेकर प्रत्येक हातकणंगलेकराकडे जातोय. त्याच्या मनामध्ये नेमकं हातकणंगलेविषयी किंवा हातकणंगलेच्या समस्यांविषयी मागच्या पाच वर्षामध्ये हातकणंगलेच्या नगरपंचायतीच्या माध्यमातून किंवा तिथले जे लोकप्रतिनिधी होते त्यांच्या माध्यमातून हातकणंगलेच्या समस्या सुटल्या की नाही, किंवा ज्या समस्या सुटायला पाहिजे होत्या, ज्या जो ज्या पद्धतीनं शहराचा विकास व्हायला पाहिजे होता तो विकास झालाय की नाही, याबद्दल हातकणंगलेकरांच्या मनामध्ये नेमकं काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण आज ज्यांना गुणाबाई चौगुले यांचा राजकीय वारसा आहे आणि त्यांचे वडील प्रशासकीय सेवेमध्ये असल्यामुळं प्रशासनातला सुद्धा दांडगा अभ्यास त्यांना त्या ठिकाणी आहे आणि ज्यांनी ग्रामपंचायत सदस्य असताना हातकणंगले ग्रामपंचायतीला सभोवतालच्या इंडस्ट्रियल इस्टेटमधून मिळणारा जो काही फाळा होता तो फाळा वाढून मिळवण्यासाठी लढा दिला होता आणि त्या माध्यमातून हातकणंगलेला आज साठ पासष्ट लाखाचा वाढीव फाळा मिळाला. त्यासाठी लढा देणारे व्यक्तिमत्व, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये थोडक्याच मतामध्ये नगराध्यक्ष पदाची पदाला हुलकावणी दिलेले विजय चौगुले आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की हातकणंगले शहराच्या विकासासाठी म्हणून त्यांच्या मते नेमकी काय प्रश व्हिजन असलं पाहिजे, शहरातल्या समस्या कशा पद्धतीनं सुटल्या पाहिजेत, हे आज आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्ते, काय व्हिजन असेल हातकणंगले शहरासाठी किंवा आता नवीन नगरपंचायतीचं सभागृह त्या ठिकाणी अस्तित्वात येईल, हातकणंगले मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही हातकणंगले नगरपंचायतीची निवडणूक त्या ठिकाणी लढवली, तुमचं नेमकं मागचं व्हिजन काय होतं किंवा त्या व्हिजन प्रमाणे हातकणंगलेचे काही प्रश्न सुटले का किंवा विकास झाला का?
सगळ्यात प्रथम मी आपल्या शिवसिद्ध चॅनलचा आभार मानतो की आमच्यासारख्या सर्वसामान्य आणि राजकारणी विरहित लोकांची मतं मांडून घेऊन गावाचं व्हिजन काय असावं हे तुम्ही जे संकल्पना आज चॅनलच्या माध्यमातून आखलाय त्याबद्दल मी तुमचं पहिला अभिनंदन करतो, आभार मानतो. माझ्या मते मी ज्यावेळी नगरपंचायतची नगराध्यक्षपदाची उमेदवारी लढवली ती खुर्ची म्हणून किंवा ते पद म्हणून लढवली नव्हती, तर गावासाठी एक चांगलं व्हिजन, गावासाठी एक चांगलं मॉडेल हातकणंगले व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही ती इलेक्शन लढवली होती. अल्पशा मतात आम्ही आर्थिकदृष्ट्या कमी पडलो म्हणून त्यामध्ये आमचा पराजय झाला. पण पराजय झाल्यानंतर बी आम्ही न थांबता न डब डगमगता हातकणंगल्यासाठी ज्या ज्या वेळेला चुकीच्या गोष्टी झाल्या त्या त्या वेळेला आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केले.
आणि यामध्ये हातकणंगल्याचे आत्ता येणारे उमेदवार जे आहेत नगराध्यक्ष पदाचे ते प्रामाणिकपणे भ्रष्टाचार मुक्त असावे असं आमचं मत आहे.
नक्कीच.
नक्की.
हातकणंगलेचे जे काही नवीन उमेदवार इच्छुक आहेत किंवा हातकणंगले नगरपंचायतमध्ये जे हातकणंगलेकरांची सेवा करण्यासाठी जे उमेदवार येणार आहेत ते भ्रष्टाचार मुक्त असले पाहिजेत, त्यांच्यावरती कुठलाही भ्रष्टाचाराचा डाग नसला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे शहराच्या सम शहरातल्या नागरिकांच्या आणि शहराच्या ज्या समस्या आहेत हातकणंगलेच्या त्याची जाणीव असणारे नगरसेवक या नव्या सभागृहामध्ये यावेत ही प्रत्येक हातकणंगलेकराची मानसिकता आहे किंवा इच्छा आहे. मी विजयरावांच्याकडनं एक महत्वाची गोष्ट जाणू इच्छितो की हातकणंगले ग्रामपंचायत ज्या वेळेला अस्तित्वात होती नगरपंचायतीच्या पूर्वी, त्यावेळेला हातकणंगले जी काही इंडस्ट्रियल इस्टेट आहे तिथून मिळणारा जो काही फाळा होता तो अतिशय कमी प्रमाणामध्ये मिळायचा आणि आपण काही लोकांनी एकत्रित येऊन तो लढा उभा केला आणि आज आजच्या घडीला त्या इंडस्ट्रियल इस्टेटकडून वार्षिक काहीतरी साठ सत्तर लाखापर्यंत तो फाळा त्या ठिकाणी मिळतोय. ती नेमकी काय गोष्ट होती?
हातकणंगलेमध्ये ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही निवडून आलो दोन हजार सात साली, त्यावेळी माझ्या समवयाचे आम्ही चार पाच नगरसेवक ग्रामपंचायत सदस्य होतो.
ग्रामपंचायत.
त्यावेळी राजू गोऱ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याच्या मार्गदर्शनाखाली हातकणंगल्याच्या इतिहासामध्ये पहिलं ग्रामपंचायतीच्या दारात उपोषण करणारी ग्रामपंचायत सदस्य आम्ही होतो.
हम्म.
हा इंडस्ट्री लक्ष्मी औद्योगिक वसाहत ही आवाड्यांची होती. त्यावेळी आवाडे राज्यमंत्री का कॅबिनेट मंत्री होते. त्यांच्या काही म्हणजे त्यांच्यावर प्रेम करणारे काही ग्रामपंचायत सदस्य त्यावेळी सत्तेमध्ये होते. त्या अनुषंगानं हातकणंगलेला सव्वा लाख पाच लाख रुपयेचा फाळा आपल्याला मिळत होता. आम्ही ज्यावेळी अभ्यास केला, राजू गोरेसारख्या माणसांचं मार्गदर्शन घेतलं, त्यावेळी काय आलं की आम्हाला हा जो फाळा येतो तो अगदी म्हणजे नग्न आहे.
हम्म.
त्यानंतर आम्ही त्यामध्ये आंदोलन केलं, उपोषण केलं, पाक मंत्रालयापर्यंत आम्ही तक्रारी, एक वर्ष तो लढा दिला. त्यावेळी आम्हाला त्यामध्ये यश प्राप्त झालं आणि ते साठ पासष्ट लाखावर तो फाळा मिळाला. साठ पासष्ट लाखावर फाळा मिळाला म्हणून पाणीपुरवठा स्कीम आमची आजपर्यंत चालू आहे. त्याचवेळी पाणीपुरवठा स्कीम आमची बंद पडली असते हातकणंगल्याची. आणि त्यानंतर मग हातकणंगल्यात पाण्यासाठी आंदोलन आणि पाण्यासाठी वादविवाद झाले असते असं मला वाटतं.
हम्म. नक्कीच जो काही फाळा त्याने त्यावेळेला त्या काळामध्ये जर वाढवला नसता तर हातकणंगले नगरपंचायतीला सुद्धा अतिशय कमी प्रमाणामध्ये तो फाळा मिळाला असता आणि विकासाच्या बाबतीमध्ये म्हटलं तर ती अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली असती. विजयरावांनी सांगितलं तसं त्या काळातली ती पाणी पुरवठा योजना जी होती ती खऱ्या अर्थानं त्या मिळणारा जो फाळा आहे त्याच्यातनं ती पुनर्जीवित त्या ठिकाणी होत होती. खरं एक पुढचा एक प्रश्न माझा असा आहे की हातकणंगले ग्रामपंचायत अस्तित्वात असताना हातकणंगले परिसरामध्ये अनेक शैक्षणिक संस्था आल्या किंवा औद्योगिक वसाहती आल्या, सहकारी संस्था आल्या, या सगळ्यांना हातकणंगलेच्या हातकणंगलेचा विकास होईल, हातकणंगलेच्या लोकांना त्या ठिकाणी काम मिळेल या हेतून तात्कालीन जे काही प्रति लोकप्रतिनिधी होते त्यांनी काही जमिनी त्या ठिकाणी दिल्या. पण आज हातकणंगलेमध्ये कचऱ्याचा प्रश्न आहे की कचरा टाकायला हातकणंगले शहरासाठी हक्काची जागा त्या ठिकाणी नाही, पण अशा काही त्या संस्थांकडे जागा उपलब्ध आहे, शिल्लक आहे, त्यातली जागा जर त्यांनी प्रशासनाला किंवा नगरपंचायतीनं परत घेतली तर तो जो काही कचरा टाकायला आज आपल्याकडे जागा उपलब्ध नाही, तो प्रश्न निकाली निघू शकतो का?
प्रथमतः साहेब, हातकणंगले ग्रामपंचायत ज्यावेळी होती त्यावेळी दत्त स्पिनिंग मिल नावाची स्पिनिंग मिल आपल्या कोल्हापूर हातकणंगले रोडला आहे.
आहे.
त्या स्पिनिंग मिलसाठी हातकणंगले ग्रामपंचायतीने भरपूर प्रमाणात जागा दिल्या. आम्ही ज्यावेळी ग्रामपंचायत सदस्य झालो त्यावेळी आम्ही अशी मागणी केली होती की कचऱ्याच्या संदर्भात जो वाद निर्माण व्हायला लागला इंडस्ट्रीचा आणि आमचा, तो वाद मिटवण्यासाठी त्या सुतगिरणीला जी जागा दिल्या त्या जागेत देत असताना ग्रामपंचायतमध्ये असा ठराव आहे की ते ठराविक काळामध्ये तिने हस्तांतरित नाही केली किंवा त्याचा वापर नाही केला तर ते आपल्याला ती परत ग्रामपंचायतीला काढून घेता येते.
हम्म हम्म
आमची अशी मागणी होती की त्यातले एक दोन एकर जागा घेऊन ते तिथं कचरा डेपो हलवावा आणि ह्या कचरा डेपोच्या जागी जे क्रीडा संकुलन युवकांना प्रोत्साहन देणारं होणार आहे ते जागेअभावी आणि कचरा डेपो तिथं असल्यामुळे ते आज प्रलंबित पडले.
बरोबर. हम्म
ती जर जागा ताब्यात घेतली असती आणि तिथं कचरा डेपो हलवला असता तर आज इथं क्रीडा संकुलन झालं असतं.
झालं.
आज हातकणंगल्यामध्ये बरेच स्पोर्ट पोरं आहेत जे स्पर्धा परीक्षेमध्ये उतरतात, स्पर्धेमध्ये उतरतात, पण त्यांना ग्राउंड लेवलला ग्राउंड नाही.
हम्म
हे प्रश्न शंभर टक्के त्यावेळी मिटला असता. पण काही प्रस्थापितांनी ते आमच्या संबंधित आहेत, ती सुतगिरणी चेअरमन आमचा मित्र आहे, ते तसं कसं काढून घ्यायचं हे प्रश्न करून आम्हाला त्यावेळी दाबण्याचा प्रयत्न केला.
नक्कीच ती जर जागा अशी जी काही एक्स्ट्रा जादाची जागा काही सहकारी संस्थांना त्या ठिकाणी दिलेली आहे ती जागा जर उपलब्ध झाली तर नक्कीच हातकणंगलेचा जो प्रश्न कचऱ्याचा प्रश्न आहे, कचऱ्यासाठी जागा आज उपलब्ध नाही, ती त्या जा कचऱ्याच्या जागेसाठी तो प्रश्न निकाली निघू शकतो आणि क्रीडा संकुलाचा जो पेंडिंग पडलेला प्रश्न आहे तो निकाली त्या ठिकाणी निघू शकतो, हेही या ठिकाणी जाणवलं. एक बाब लक्षात येते की कोट्यावधी रुपयांचा निधी हातकणंगलेसाठी गेल्या पाच वर्षामध्ये आला, मग तो काही आमदारांच्या माध्यमातून आला, खासदारांच्या माध्यमातून आला, पण म्हणावा तितका विकास झालेला दिसत नाही. आज हातकणंगलेमधनं एखादी फेरी मारली तर रस्त्यांची अवस्था काय आहे तुम्हाला माहिती आहे, रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते हे समजत नाही, पाण्याची अवस्था तर बिकट आहे, गटाऱ्यांची अवस्था बिकट आहे. असं का झालं? म्हणजे कोट्यावधीचा निधी आल्याचा देखावा केला जातोय का?
शंभर टक्के साहेब, हातकणंगल्याचं जे आता नगरसेवक आपली पोस्ट टाकतात, मी एवढं फंड आणलो, मी एवढी कोटी आणलो, तेवढे कोटी आणलो, या सगळ्या रकमेची जर बेरीज मारली तर दोन तीनशे कोटीवर जाते.
हम्म
दोन तीनशे कोटी म्हणजे बोलण्याजोगी गोष्ट किंवा बारीक सारीक गोष्ट नाही. दोन तीनशे कोटी रुपये जर आज हातकणंगल्यामध्ये आले असते तर हातकणंगल्याची ही दुरावस्था झाली नसती. हातकणंगल्याचा मुख्य रस्ता, बाजारपेठचा जो मुख्य रस्ता आहे तो रस्त्यावरनं दर मंगळवारी येणाऱ्या बायका ज्या आहेत त्यांना जो त्रास होतोय तो जर बघितला तर ह्यांना लाज वाटली पाहिजे प्रशासनाला आणि जे प्रस्थापित लोक आहेत त्यांना की इतका पैसा आला, मग पैसा गेला कुठं, हा संशोधनाचाच विषय आहे.
हम्म.
बाबा हातकणंगलेसारखं गाव, तालुक्याचं गाव, जे आमचं गाव लोकसभा म्हणून दिल्लीमध्ये गाजतंय, जे विधानसभा म्हणून महाराष्ट्रामध्ये गाजतंय, त्या गावाकडे दुर्लक्षच आहे. लोकप्रतिनिधी खासदार असतील, आमदार असतील, यांनी कधी हातकणंगल्याकडे ढुकून सुद्धा बघितलेलं नाही. तिने हातकणंगले गृहीत धरूनच राजकारण करतात, म्हणजे हातकणंगल्याची आम्हाला गरजच नाही. आणि हातकणंगल्याच्या युवकांनी आणि तरुण पिढ्यांना माझा एक खरोखर कळकळीची विनंती आहे की तुम्ही स्वतः रस्त्यावर येऊन आजची जी इलेक्शन आहे ही विना पैशाचा जो उमेदवार आहे, जो गावासाठी काय तर करणार आहे, अशा लोकांच्या पाठीमागं पक्ष जात पात न बघता त्या अशा लोकांच्याच पाठीमागे राहून अशा लोकांना निवडून द्यायला पाहिजे.
हम्म. नक्कीच गेल्या पाच वर्षामध्ये जो काही निधी आला तो काही चारशे तीनशे ते चारशे कोटींच्या आसपासचा तो निधी आहे. तरी देखील आमच्या हातकणंगलेचा विकास होत नसेल तर ही खऱ्या अर्थानं हातकणंगलेकर म्हणून एक खंत आहे. पण येणाऱ्या निवडणुकीच्या माध्यमातून आता जी काही नगरपंचायतीची निवडणूक येणार आहे, चालू आहे, प्रक्रिया चालू आहे, त्यामध्ये तुमची नेमकी भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका ही प्रामाणिकच असणार आहे. आम्ही कुठल्याही पक्षाशी बांधील नाही किंवा पक्षाचं काम करत नाही. आमची भूमिका एवढीच आहे की हातकणंगले गाव हे तालुक्याचं गाव म्हणून एक मॉडेल गाव, एक आदर्श गाव म्हणून जो हातकणंगल्यासाठी प्रयत्न करत अशाच उमेदवारांच्या पाठीशी राहावं. म्हणजे नगरसेवक असो, नगराध्यक्ष असो, कुठलाही पक्ष असो, जातीपातीचं राजकारण, पैशाचं जे राजकारण आज हातकणंगल्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायला लागलं. दोन दोन हजार वाटतो, पाच पाच हजार वाटतो, म्हणजे पैसे नेमकं कशासाठी वाटायला लागले?
हम्म.
गावासाठी वाटायला लागलेत का आपल्या स्वतःच्या पदासाठी वाटायला लागलेत? ह्याच्यासाठी तरुण युवकांनी ह्यामध्ये अग्रेसर राहणे गरजेचं आहे. आपली भूमिका तुमच्यासारख्या पत्रकारांच्या समोर मांडणं गरजेचं आहे आणि योग्य.
कोरोनाच्या काळामध्ये एक मोठा तांदूळ घोटाळा आपल्या माध्यमातून उघड झाला होता. काही त्या काळातले लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सामील असल्याचं बोललं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
कोरोनाच्या पिरियडमध्ये महाराष्ट्र शासनानं ज्या गोरगरिबांना तांदूळ, धान्य, तांदूळ असू दे, डाळ असू दे, ह्या गोष्टी पुरवण्याचा आदेश जाहीर केला होता.
दिला होता, बरोबर.
त्या संदर्भातनं शासकीय बऱ्यापैकी शासकीय स्वस्त धान्य दुकान म्हणून शेतकरी संघाकडे ते अथॉरिटी दिली होती, पण ते ज्या गरजू लोकांना वाट वाटायला पाहिजे होतं त्या लोकांना ते वाटलं गेलं नाही.
हम्म. बरं.
ते काही नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी आपला पदाचा वापर करून ते आपल्या ताब्यात घेऊन आपल्या जवळच्या आपल्या सखी सोयऱ्यांना, म्हणजे आपले जे काम करतात कार्यकर्ते त्यांना ते वाटलं.
हम्म, हम्म.
ज्यावेळी आमच्याकडं खरोखर जी गरजू लोक आहेत त्यांची तक्रार आली त्यावेळी त्यामध्ये आम्ही माहिती घेतल्यानंतर ते आमच्या निदर्शनात आलं.
हम्म.
त्यासाठी आम्ही आंदोलनं केली, तक्रारी केल्या, बऱ्यापैकी आम्ही मुंबईपर्यंत आम्ही मंत्रालयापर्यंत त्याचा पाठपुरावा केला.
पण काही राजकीय हस्तक्षेप झाल्यामुळं ते आमच्या तक्रारी सगळ्या एकतर्फी निकाल काढून आमच्या तक्रारी सगळ्या निकाली काढण्यात आल्या. त्यामुळे आम्ही त्यामध्ये थांबलो. आजही देखील जर तो प्रकरण कोण हातात घेतलं आणि त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप नाही झाला तर तत्कालीन जी नगरसेवक नगराध्यक्ष होते त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आणि तांदूळ घोटाळ्याचा आरोप सिद्ध होऊन त्यांना जेल होण्याची गॅरंटी आहे.
हम्म. शक्यता. फार मोठा घोटाळा झाला होता तो,
फार मोठा फार मोठा म्हणजे बऱ्यापैकी शासनाचे जेवढं काय धान्य आलं ते सगळंच तिने लाटलं होतं. सर्वसामान्य माणसापर्यंत एक मूठ धान्य मिळालं नाही.
मिळालंच नाही.
ज्यांना गरज आहे, ज्यांची पोटं चालणार नाही त्या लोकांसाठी शासनाने दिलं होतं, पण ते धान्य पूर्णपणे तिने ताब्यात घेतलं आपल्या ताब्यात.
माझा पुढचा प्रश्न असेल प्रशासनाचा. खरं तर लोकप्रतिनिधी आणि नागरिक यांच्यामधला दुवा म्हणून प्रशासन खऱ्या अर्थानं काम करत असतं, पण बऱ्याच वेळेला हातकणंगलेच्या प्रशासनाच्या विरोधावरती लोक उघड उघड त्या ठिकाणी बोलतात किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याला प्रशासनाच्या विरोधामध्ये रोष व्यक्त करतात. तर आपणही बऱ्याच वेळेला नगरपंचायतीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आंदोलनं केलेली आहेत, पाण्याच्या संदर्भामध्ये असतील किंवा इतर गोष्टींच्या संदर्भामध्ये असेल. खरंच हातकणंगलेचं प्रशासन जे आहे ते खरंच त्या पद्धतीनं काम करतं का, किंवा त्यांना जी भूमिका घ्यायला पाहिजे प्रशासन म्हणून ती भूमिका त्या अधिकारी घेतात का?
शंभर टक्के साहेब, आपण जो प्रश्न उपस्थित केला तो योग्यच आहे.
हम्म.
आम्ही ज्या ज्या वेळेला प्रशासन अधिकाऱ्यांच्याकडे, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्याकडे आमच्या आंदोलनाच्या बाबतीत, लोकांच्या समस्येच्या बाबतीत गेलो, त्यावेळी प्रशासकीय अधिकाऱ्यांची एवढी गेंड्याच्या चातडीचे कातडीचे ते झालेले आहेत.
हम्म, हम्म.
ज्या ज्या वेळेला आम्ही त्यांना सुचवलं की ग्रामपंचायत आता नगरपंचायतला ज्या जागा कमी पडतात त्या जागा जिल्हा परिषद अंतर्गत अजून बऱ्याच जागा आहेत, जसं की सरकारी दवाखाना जो पाच टिट्टीवरती आहे ते अजून जिल्हा परिषदेच्या अंतर्गत आहे.
हम्म. जिल्हा परिषद.
डांगे कॉलेजला जी जागा दिल्या मागासवर्गीय हॉस्टेलच्या शेजारी ती जागा पडीक आहे, ती जागा तिने वापरात न घेतलेली आहे.
हम्म.
ह्या जागा तुम्ही तुमच्या ताब्यात घ्या, ते पत्रव्यवहार शासनाबरोबर तुम्ही करा, त्यामध्ये शासनाबरोबर भांडायला काय मदत लागेल ते आम्ही करतो.
हम्म.
पण ह्या अधिकाऱ्यांच्या कोणत्याही प्रकारचं देणं घेणं नाही हातकणंगल्यासाठी. यायचं सकाळी अकरा ते पाच ड्युटी करायची, संध्याकाळी सहा वाजता जे काय टक्केवारी ठरले ती टक्केवारी गोळा करायची आणि आपण निघून जायचं. ह्यासाठी प्रशासनीय अधिकाऱ्यांच्यावर वचक असणारी जी नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, अशी लोक तिथं निवडून येणं गरजेचं आहे.
नगरसेवक.
जो पातूर प्रशासकीय अधिकारी रस्त्यावर येत नाही, वठणीवर येत नाही, तो पातूर हातकणंगल्याचा विकास हा कधीच होणार नाही. कारण नाईन्टी पर्सेंट प्रशासकीय अधिकाऱ्यांच्यावर डिपेंड्स असते की हातकणंगल्यामध्ये प्रशासनाचा जो निधी येतोय तो कसा आणायचा, कुठल्या मार्गाने आणायचा, हे प्रशासकीय अधिकाऱ्यांना जे माहिती असते ते राजकीय लोकांना माहिती त्यामध्ये कमी असते.
बरोबर, बरोबर. खरंच हातकणंगलेकर म्हणून किंवा हातकणंगलेकर शहरातले जे नागरिक आहेत त्यांचा प्रशासनावरती मोठा रोष असल्याचं दिसून येते. कारण प्रशासनातले जे अधिकारी आहेत त्यांची जी भूमिका आहे किंवा ते एक माध्यम म्हणून त्या ठिकाणी काम करतात, पण जनता आणि लोकप्रतिनिधी यांच्यात माध्यम म्हणून प्रशासनातले अधिकारी काम करतात. खरं असं असताना देखील अधिकारी त्या ठिकाणी ज्या काही समस्या आहेत शहराच्या त्या सोडव सोडवताना किंवा त्या समस्यांना धरून त्याच्यामध्ये ते ऍक्टिव्ह नसल्याचं दिसून येत आहे आणि त्याच्यामुळे हातकणंगलेकरांचा रोष असल्याचं याच्यातनं निश्चित दिसतंय. पण एक खरं आहे की जर लोकप्रतिनिधी खमके असेल, लोकप्रतिनिधी अभ्यासू असेल तर प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी शहरातल्या समस्या सोडवल्या जाऊ शकतात, हे सुद्धा विजयरावांनी आपल्या या बोलण्यात सांगितलेलं आहे. माझा पुढचा प्रश्न त्या ठिकाणी असेल की शहरातला जो काही कचरा त्या ठिकाणी आहे तो कचऱ्याचा लाखो रुपयाचा ठेका, शहर स्वच्छ स्वच्छ ठेवण्याचा ठेका काही खाजगी कंपन्यांना दिला. बऱ्याच वर्षापासून त्याचं सोशल मीडियावरती आम्ही बघतोय की वादविवाद त्या ठिकाणी चालू आहे. इतका लाखो रुपयाचा खर्च करून देखील आमचं शहर त्या ठिकाणी स्वच्छ नाही आहे असं बोललं जाते. तो नेमकं काय प्रकार आहे की हातकणंगलेचा लाखो रुपये नागरिकांच्या खिशातनं दिले जातात, मग नागरिकांची एक मूलभूत सोय आहे की की स्वच्छ आमचं शहर, आमचा भाग, आमची गल्ली, आमचा रस्ता, आमच्या गटारी स्वच्छ झाल्या पाहिजेत, ते होतात का?
शंभर टक्के साहेब, हातकणंगल्यातला जो स्वच्छतेचा प्रश्न तुम्ही उपस्थित केला तो अगदी रास्त आहे.
हम्म.
हातकणंगल्याच्या स्वच्छतेची वर्षाला एक कोटीप्रमाणे आज पाच कोटी रुपये ह्या पाच वर्षामध्ये नगरपंचायतीने खर्च केले आहेत.
पाच कोटी रुपये, बरोबर. हम्म.
खाजगी ठेकेदार, खाजगी कंपनींना ते ठेका देऊन त्याचे पाच कोटी रुपये संपवलेले आहेत. माझ्यासारख्या अभ्यासू माणसाला असं वाटतं की हे पाच का कोटी रुपये आता आधुनिक पद्धतीच्या गाड्या आलेल्या आहेत, व्हॅक्यूम क्लीनर, ज्या गटरीमध्ये पाईप टाकली की गटरीतली घाण उपसतात, ज्या रस्त्यावरनं फिरवल्या तर ते रस्ता लोटून त्याचं जे कचरा आहे ते ऑटोमॅटिक त्या डंपरमध्ये जातोय.
हम्म. हम्म.
अशा गाड्या जास्तीत जास्त पंचवीस तीस लाखापर्यंत येतात. पाच कोटीमध्ये ते दहा ते बारा गाड्या हातकणंगल्यामध्ये आल्या असत्या आणि फक्त नगरपंचायतीला त्याच्यावरचा डिझेलचा खर्च पडला असता.
आल्या. हम्म.
डिझेलच्या खर्चामध्ये दिवसातून दहा वेळा जरी ती गाडी हातकणंगल्यामधून फिरवली असती तर आज एक कचऱ्याचं पान देखील हातकणंगल्यामध्ये दिसलं नसतं, असं मला वैयक्तिक वाटतंय.
म्हणजे पाच कोटी रुपये खर्चून देखील हातकणंगले हे आमचं अस्वच्छच आहे असं तुम्हाला म्हणायचं?
शंभर टक्के. आज जर तुम्ही बघितला सोशल मीडियावर असू दे, व्हॉट्सअप ग्रुपवर असू दे, ही गटर निघली नाही, त्या चौकातला कचरा निघला नाही, त्या गटरीचं पाणी रस्त्यावर येतं, ह्या बऱ्याच गोष्टी सोशल मीडियावरनं तरुण पिढी भांडतात.
हम्म.
पण माझं तरुण पिढींना एक मत आहे की सोशल मीडियावर न भांडता तुमच्यासारख्या पत्रकारांच्या समोर व्यक्त होऊन अधिकाऱ्यांच्या बरोबर भांडून प्रशासनाच्या विरोधात लढा उभा करून आपलं गाव स्वच्छ कसं होईल आणि निरोगी गाव कसं राहील, हे मला असं वैयक्तिक वाटतं की ह्याच्यासाठी तरुणांनी रस्त्यावर येणं गरजेचं आहे.
भांडण. बरोबर आहे. मग या सगळ्या गोष्टींवरती पाच कोटी रुपये काय हलकी रक्कम नाही आहे, या सगळ्या गोष्टीवरती नेमकं कुणी नियंत्रण ठेवायला पाहिजे होतं?
हलके ह्या पाच कोटीच्या रकमेवरती प्रशासन त्याचबरोबर जी बॉडी निवडून येते, जे सभागृह निवडून येते, त्या सभागृहानं ह्यावर वचक ठेवणं आणि ह्यावर नियोजन ठेवणं गरजेचं आहे. जे पैसे आमचं सर्वसामान्य लोकांच्या खिशातनं टॅक्सच्या स्वरूपातनं जातात तेच पाच कोटी रुपये आहेत.
बरोबर. हम्म.
हे पाच कोटी रुपये कुठल्या नगरसेवकांना, नगराध्यक्षांना आपल्या घरातलं किंवा आपल्या खिशातलं किंवा कुठल्याही अधिकाऱ्यांना ते आपल्या खिशातलं दिलेलं नाही.
बरोबर.
हे सर्वसामान्यांची लूट आहे. हे सर्वसामान्यांचं पाच कोटी रुपये आम्ही कुठल्या तरी एका टेंडर कंपनीला देऊन ते विल्हेवाटच लावा लागलो, म्हणजे त्याचं नुकसान हातकणंगलेच आहे, हातकणंगल्यातल्या सर्वसामान्य लोकांचं नुकसान आहे.
हम्म. असंही बोललं जातं की हातकणंगलेचा कुठला प्रश्न असेल तो सोडवायचा असेल तो बोलून सुटत नाही तर त्यासाठी आंदोलनच करावं लागतं, नगरपंचायतमध्ये जाऊन दंगाच करावा लागतो, त्याशिवाय कुठलाच सर्वसामान्य नागरिकाचा प्रश्न सुटत नाही. पण प्रत्येक हातकणंगलेकर जाऊन नगरपंचायतमध्ये पंचायतीमध्ये आंदोलन करू शकत नाही किंवा दंगा करू शकत नाही. ती जबाबदारी प्रशासनाची आहे, ती जबाबदारी तिथं असणाऱ्या खुर्चीत बसणाऱ्या लोकप्रतिनिधीची सुद्धा तितकीच आहे. मग प्रत्येक वेळेला एखादी समस्या सोडवायची असेल तर हातकणंगलेकराला तिथं जाऊन आंदोलन करायची गरजच का पडते?
मुळात साहेब हातकणंगल्यामध्ये आंदोलन करायची गरजच पडली नसती जर प्रशासक आणि जे हातकणंगल्यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात ते जर प्रामाणिक असते, माझ्या मते लोकांना आंदोलन करायची वेळ देऊ नये अशा प्रकारचं नगर प्रकार नगरपंचायत प्रशासक यायला पाहिजे, स्वच्छ निर्मळ.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
काही गोष्टी अशा हातकणंगल्यामध्ये झाल्यात की जी पोरं आंदोलन करतात, जे काही सामाजिक कार्य करतात, काही पक्षाचे कार्य करतात, बऱ्यापैकी अधिकाऱ्यांनी एक दोन लोकांच्यावर सरकारी कामात अडथळ्याचा गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवली.
बर.
म्हणजे प्रशासकीय अधिकारी एवढी माजल्यात की एकांद्र्यांना आपला अन्याय किंवा आपल्या गावात जे चुकीचं व्हायला हे मांडाय गेलं तर त्याला सरकारी कामात अडथळ्याच्या गुन्ह्यात तुला अडकवेन, लय बोललास तर तुला इथं आत टाकेन, म्हणजे हे कुणाच्या जीवावर बोलतात?
हम्म, हम्म.
तर ह्यांना शंभर टक्के लोकप्रतिनिधींचा पाठिंबा असल्याशिवाय कुठलाही अधिकारी हे धाडस करू शकत नाही.
असंही असंही बोललं जातं की एखादा हातकणंगलेचा सर्वसामान्य नागरिक एक प्रशासनाविरोधात किंवा एखाद्या हातकणंगलेच्या लोकप्रतिनिधी विरोधात एखादी पोस्ट एखाद्या सोशल मीडियावरती टाकतो एक किंवा एखादी कमेंट त्या ठिकाणी सोशल मीडियावरती करतो, त्यावेळेला वैयक्तिक काही ते लोकप्रतिनिधी असतील किंवा ते अधिकारी कोणी असेल ते त्या लोक त्या व्यक्तीला व्यक्तीवरती दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, त्याला धमकावण्याचा प्रयत्न करतात. अशाही गोष्टी काही हातकणंगलेमध्ये घडतात?
शंभर टक्के साहेब अशा घटना घडलेल्या आहेत हातकणंगल्यामध्ये. आम्ही बी राजकारण करतोय, आम्ही बी कुठल्या तर समाजाचं नेतृत्व करतोय. लोकांना बोलण्याची संधी आहे. लोक जनता म्हणजे जनार्दन आहे आणि जनतेनं आपलं प्रश्न मांडण्यासाठी सोशल मीडियावर पोस्ट टाकली किंवा तुमच्यासारख्या पत्रकारांच्या समोर म्हणणं मांडलं म्हणजे हे चुकीचं नाही.
बरोबर.
आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी किंवा आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी कुठल्या तर एखाद्या ग्रुपला सांगायचं बाबा हे मुलगा पंचायतीच्या विरोधात पोस्ट टाकतो, याला दादागिरी करा, हे जे राजकारण हातकणंगल्यामध्ये चाललंय, जाती जाती तेढ निर्माण करण्याचं चाललंय, हे पूर्णतः चुकीचं आहे.
हम्म, हम्म.
आणि हे सर्वसामान्य जनतेनं लक्षात घेऊन अशा प्रवृत्तीची जे लोकप्रतिनिधी आज उद्या तुमच्या समोर मत मागायला येतील तेव्हा त्यांना जाब विचारून त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं असं मला वाटतं.
खरं आहे, कारण लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची निवड सर्वसामान्य जनतेने केलेली आहे आणि त्याला जाब विचारणे म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे किंवा इतर माध्यमातून असू दे, त्याचा जाब विचारण्याचा अधिकार त्या सर्वसामान्य हातकणंगलेकराला त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीने कुणीही त्या ठिकाणी दादागिरी आपल्यावरती करू शकत नाही. माझा पुढचा प्रश्न असा असेल की हातकणंगले नगरपंचायतीसाठी मधल्या काळामध्ये जी काही इमारत आहे त्या ती हातकणंगले पेटा भागावरती जी पंचायत समितीची इमारत आहे, जुनी इमारत आहे, ती आम्हाला हातकणंगलेच्या प्रशासनासाठी नगरपंचायतीसाठी मिळावी असे प्रयत्न चालू होते, पण मध्यंतरी तो विषय परत बरगळलेला त्या ठिकाणी दिसतोय. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
त्याबद्दल साहेब आमचं प्रामाणिक असं मत आहे की पंचायत समितीच्या बिल्डिंगमध्ये हातकणंगले नगरपंचायतीचं ऑफिस जर गेलं तर हातकणंगलेपासून पंचायत समितीची जी बिल्डिंग आहे ते जवळपास दीड किलोमीटर अंतर होतं.
हम्म. बरोबर.
सर्वसामान्य नागरिकांना किंवा वयस्कर लोकांना जर आपली काय व्यथा मांडायची असेल, त्या काय प्रश्न मांडायचे असतील, काही कागदपत्राची गरज असेल तर त्यांना इथून दीड किलोमीटर एकतर चालत जायला पाहिजे किंवा रिक्षाने जायला पाहिजे.
हम्म. बरोबर.
हा खर्च न परवडणारा आहे. ह्याच्या विरोधात आम्ही त्या त्या वेळेला नगरपंचायत प्रशासनाला सांगितले, ज्यावेळी बी तुम्ही गावाच्या बाहेर नगरपालिकेचं ऑफिस कराल त्यावेळी त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करू, त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवू. ह्याच्या व्यतिरिक्त हातकणंगले गावातच गाव खण आहे, त्या खणीची एवढी दुरवस्था आहे की त्या खणीपासून त्या ज्या आसपासचे लोक आहेत त्यांचं आरोग्य सगळं धोक्यात आहे.
हम्म.
दोन दोन महिन्याला तीन तीन महिन्याला तिथं डेंग्यूचे पाच पंचवीस पाच पंचवीस पेशंट सापडतात. ती चोवीस गुंठ जागा आहे साहेब. चोवीस गुंठ जागा जर प्रशासनाच्या पाठलाग करून लोकप्रतिनिधींनी ती जागा आपल्या ताब्यात घेऊन त्या जागेवरती एक सुश
पण तो पाण्याचा नैसर्गिक स्रोत आहे, ते तिथं काही करता येईल का?
पाण्याचा नैसर्गिक स्रोत ह्यो आमच्या बी जन्माच्या आधी त्या तळ्यामध्ये होता.
हम्म.
आत्ताची परिस्थिती जर बघितली तर तिथं एक थेंब देखील नैसर्गिक स्रोत नाही.
बरं.
तिथं जे पाणी सोडलं जातंय ते मुळात सगळ्या गावचं सांडपाणी आहे ते तिथं सोडलं जातंय.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं त्या त्या वेळेला प्रशासनानं ह्या लोकप्रतिनिधी जे जे बॉडी म्हणजे आजपर्यंत ग्रामपंचायत असू दे, नगरपालिका असू दे, निवडून येऊन तिने सांडपाणी त्या तलावामध्ये सोडलं, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे ह्या मताचा मी माणूस आहे. कारण ते तलाव जे पूर्वीच स्वच्छ होतं ते स्वच्छ ह्या लोकप्रतिनिधीच्या निष्काळजीपणामुळेच तिथं सांडपाणी गेलं.
हम्म. बरं.
सांडपाणी चांगल्या पाण्यामध्ये सोडणं हा सगळ्यात मोठा गुन्हा आहे. ह्याच्यावरती त्या त्या वेळेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना शासनाच्या निदर्शनात आणून त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता. आज त्या तळ्याची एवढी वाईट परिस्थिती आहे की जसं एखाद्या माणसाचा एखादा हात किंवा पाय जसा खराब होतोय त्या पद्धतीनं ते आता गावातनं एक तळं डॅमेज होत चाललंय.
हम्म.
ते तळं आता जर डॅमेज झालंच असेल, मग डॅमेजच झालंय तर ती चोवीस गुंठ जागा आज नगरपंचायतीनं ताब्यात घेऊन तिथं एक प्रशस्त अशी नगरपंचायतची बिल्डिंग होऊ शकते, जेणेकरून पार्किंगची व्यवस्था असेल, तिथं समोर गार्डन, जी लोक कामासाठी येणार आहेत, अधिकारी नाहीत म्हणून बसणार आहेत, त्यांना विसाव्यासाठी तिथं गार्डन सुद्धा होऊ शकते.
हम्म.
चोवीस गुंठ जागा आजच्या घडीमध्ये मार्केटच्या रेटप्रमाणे जर म्हणलं तर दोन कोटी चाळीस लाखाच्या आसपास त्या जागेची किंमत होती. ती जागा अशीच सडत पडली, पण ह्याच्याकडे कुठल्या लोकप्रतिनिधीचं लक्ष नाही. लोकप्रतिनिधींना आम्ही ज्या ज्या वेळा जाऊन भेटलो, सांगितलो, साहेब आम्ही येतो, आपण कलेक्टरांच्याकडे पाठलाग करू, कटे कलेक्टरांना तिथे व्हिजिट करू, ती जागा मुजवण्याची आपण शासनाकडे परवानगी घेऊ, ते आपल्या नगरपंचायतच्या ताब्यात घेऊन तिथं उद्या प्रशासकीय बिल्डिंग होऊ शकते, तिथं लोकांसाठी गार्डन होऊ शकते, काही पण तिथं प्रोजेक्ट होऊ शकतो.
हम्म.
पण ती जागाच ताब्यात घ्यायची नाही, ती जागा अशीच सडत पडायची. त्याची सडत पडल्यामुळे तिथल्या स्थानिक लोकांचं आरोग्य धोक्यात यायला लागले. तिथली काही दहा पंचवीस एकर जमीन जी न त्याचं घाण पाणी जाऊन बाद व्हायला लागले, त्या लोकांनी वेळोवेळी उपोषण केले.
हम्म. हम्म.
बऱ्यापैकी माझ्यामते दहा ते बारा वेळा त्यांनी उपोषण केले की ते पाणी थांबवा, पाणी थांबवा. ते पाणी थांबवायसाठी सव्वा कोटी रुपयाची ड्रेनेज पाईपलाईन केली, त्या पाईपलाईनचा काही उपयोग झालेला नाही. ते सव्वा कोटी रुपये पूर्णतः पाण्यामध्ये गेलेले आहेत असं मला वाटतं.
म्हणजे नियोजन शून्य कारभार आहे का? कारण कोट्यवधी रुपये कुणाच्या हात सर्वसामान्य हातकणंगलेकराच्या खिशातनं घेतलेले आहेत आणि जर सव्वा कोटी रुपये असेच वाया जात असतील तर मग हा नेमका नेमकं कुणाचं नियोजन शून्य कारभार आहे?
नियोजन
प्रशासनाचा आहे की त्या लोकप्रतिनिधीचा आहे?
प्रशासनाचं पण आहे, पण प्रशासनाबरोबर लोकप्रतिनिधीचं आहे.
हां,
मी असं म्हणतो लोकप्रतिनिधीचं का, तर लोकप्रतिनिधींनाच हातकणंगल्याचे प्रश्न उपस्थित प्रशासनासमोर करायचे असतात.
बरोबर.
प्रशासकीय अधिकारी कुठल्या तर गावातून आलेले असतात, बदली होऊन आलेले असतात, त्यांना हातकणंगल्यामध्ये काय समस्या आहे ते माहीत नसते.
हम्म.
त्यांना हातकणंगल्यामधल्या मुख्य समस्या जा जाणवून देऊन त्या समस्या सोडवण्याचं काम ही लोकप्रतिनिधीचं असते. त्यासाठी तर तुम्ही इलेक्शन लढवताय, त्यासाठी तर लोकांच्या समोर तुम्ही मतं मागताय, त्यासाठी तर तुम्ही एवढे सगळे आटाटोप करताय. मग एवढे आटाटोप करून जर गावचे प्रश्न आहेत तिथंच असतील तर मग ह्या लोकप्रतिनिधींचा उपयोग काय असं मला वाटतं.
बरोबर. आता आपण एक शेवटचा मुद्दा घेऊया. आपणही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या आईसुद्धा स्वर्गीय गुणाबाई चौगुले यांनी सुद्धा या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. तर एक सर्वसामान्य हातकणंगलेकर म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये, नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये हातकणंगलेकरांना एक काय आव्हान कराल तुम्ही आमच्या माध्यमातून?
हातकणंगलेकरांना तुमच्या माध्यमातून मला एकच आव्हान करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आव्हान जे करायचं आहे ते तरुण वर्गाला करायचं आहे, कारण तरुण वर्ग जे बदल घडवू शकतोय ते कोणी घडवू शकत नाही.
बरोबर.
आणि तरुण वर्गानंच ही इलेक्शन आपल्या हातात घेऊन जी लोक निस्वार्थी आहेत, जी भ्रष्टाचारमुक्त आहेत, ज्यांना हातकणंगले एक व्हिजन हातकणंगले म्हणून ज्यांना डेव्हलपमेंट करायचे आहे, अशा लोकांच्याच मताला मतदान करावं.
हं.
अन्यथा पैशाला बळी पडून मग आणि परत पाच वर्ष आणि त्या आहे त्या गोष्टी उघडण्यात, आंदोलन करण्यात ह्याला काय अर्थ नाही.
बरोबर.
आता शेवटचा एक मुद्दा, मागच्या तीन चार वर्षापूर्वी हातकणंगलेमध्ये एक फार मोठा विचित्र प्रकार झाला होता. जो ठेक कचऱ्याचा जो मुख्य ठेकेदार आहे त्याच्या बाबतीमध्ये काहीतरी घटना घडली होती. गटनेत्यांपर्यंत तो प्रकार गेला होता. गटनेत्यांनी अनेकांचे कान टोचले होते. त्यानंतर काय प्रकार झाला आपल्याला माहिती आहे, त्याबद्दल थोडंसं सांगाल का?
चार वर्षापूर्वी हा प्रश्न जे तुम्ही उपस्थित केला त्या प्रश्नामध्ये बऱ्याच प्रसारमाध्यमातून त्या बातम्या आल्या होत्या, तुमच्या सिद्धेश्वर न्यूजमध्ये पण त्या बातम्या आल्या होत्या.
बरोबर. हम्म.
त्यामध्ये ठेकेदार ज्यावेळी ठेका मागायला येतोय तेव्हा आमच्या तर माहितीप्रमाणे किंवा प्रशासनात जेवढी काय थोडीफार आम्हाला माहिती आहे त्या माहितीप्रमाणे ठेकेदाराने हे ऑनलाईन प्रोसेस करायची असते.
बरोबर.
त्यामध्ये ठेकेदारांना सभागृहामध्ये किंवा नगरपंचायत ऑफिसमध्ये यायचं नसते. नगरपालिकेच्या काही नगरसेवकांनी आपल्या कमिशनसाठी ठेकेदाराबरोबर सभागृहामध्ये मिटिंग लावली आणि ठेकेदाराकडून ह्या या पद्धतीचं टक्केवारी आम्हाला मिळाली पाहिजे ही गोष्ट ज्यावेळी त्या त्या संबंधित गटप्रमुखांना कळाली त्यावेळी त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि तो गट फुटला.
हम्म.
त्यातले काही गटनेते बाजूला झाले, ज्यांना जे पटत नाही ते गटनेते बाजूला झाले आणि ज्यांना पटतंय ज्यांना त्यांना मदत करायची ते त्या गटाचे गटप्रमुख म्हणून काम केले. ह्यामध्ये नुसताच टक्केवारी नाही तर महिन्याला हप्ता ठरवण्यात आला साहेब.
बरोबर.
ही गोष्ट अतिशय गंभीर आहे आणि अशा घटनेला जे कोण लोकप्रतिनिधी पाठिंबा देतात अशांना लोकांनी ज्या त्यावेळेला त्यांच्या जागेवर त्यांना ठेवलं पाहिजे असे आमची भावना.
तर हे होते विजय चौगुले. यांनी हातकणंगलेचा विकास जर करायचा असेल तर हातकणंगलेच्या तरुणांनी खऱ्या अर्थानं ही निवडणूक हातात घेणं गरजेचं आहे असं त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तरच खऱ्या अर्थानं भ्रष्टाचार मुक्त कारभार होईल आणि हातकणंगलेचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल. धन्यवाद.